नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. तर त्याच्यासाठी मी इथे हा बारका टोप घेतलेला आहे, तेवढा भरून तीळ घेतलेत आणि हे आपले गावठी तीळ आहेत, पॉलिश केलेले नाही आहेत. तर हे तीळ मी आता 5 ते 6 मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. तर एकसारखे हलवत राहायचं आहे. तर हे बघा, 5 ते 6 मिनिटं झालेले आहेत आणि आपले तीळ भाजलेले आहेत. तर हे तीळ मी आता काढून घेते, एका ताटामध्ये काढून घेते. तर ज्या भांड्यामध्ये मी तीळ घेतले होते त्याच भांड्यामध्ये आता मी हा गूळ मोजून घेते. जेवढे आपण तीळ घेतले तेवढाच आपल्याला हा गूळ घ्यायचा आहे. आणि हा गूळ साधाच आहे, चिक्कीचा गूळ नाहीये, साधाच गूळ घेतलेला आहे मी. तर ह्या गुळामध्ये मी थोडंसं आता पाणी घालते, हे बघा एकदम थोडंसं. आणि हा गूळ आपण सगळा विरघळून घेऊया आधी. एकसारखा हलवत राहायचा म्हणजे गूळ खाली लागणार नाही. तर इथे मी तिळाबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे आधीच भाजलेले होते म्हणून मी तुम्हाला ते दाखवले नाही भाजताना. तर हे मिक्सरला मी जाडसरच वाटून घेणार आहे. हे बघा, आपला गूळ आता चांगला उकळलेला आहे आणि इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. गूळ आपला लाडू योग्य झाला की नाही तर आपल्याला कसं चेक करायचं तर ते दाखवते. हे बघा, गूळ उकळल्याच्या नंतर काही सेकंदासाठी आपल्याला अजून गूळ असा उकळून घ्यायचा, त्याच्यानंतर गॅस कमी करायचा. आणि इथे पाणी घेतलं, याच्यामध्ये थोडासा असा टाकून बघायचा आणि त्याची गोळी तयार होते का असं बघूया आपण. तर हे बघा, गोळी तयार झाली आहे. तर मी आता गॅस बंद करते, कढई खाली उतरून घेते आणि याच्यामध्ये लगेच आता हे तीळ आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट सुद्धा घातलाय लगेच. एकत्र करून घेऊया. मिश्रण एकत्र करून घेतलं की आपल्याला लगेच एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं ताट घेतलंय आणि याच्यामध्ये मी आता काढून घेते. तर हे बघा, इथे मी पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये. तर थोडंसं असं हाताला पाणी लावायचं आणि असं थोडं साईडने घेऊन आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत, गरम आहे तोपर्यंतच. थोडं पाणी लावलं की हाताला हे मिश्रण गरम सुद्धा लागत नाही आणि चिटकत सुद्धा नाही.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे लाडू आता सगळे वळून घेणार आहे. तर हे बघा, आपले लाडू सगळे आता वळून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्या यूट्यूब परिवाराला हार्दिक शुभेच्छा.